जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. काय चालू आहे? आमच्या इकडे खूपच थंडी आहे बा. अकोला हे पा, आमच्या दाजीनं जाळ केला हे पा अंग शेकायसाठी. आता बसलो इथं अंग शेकत. पा किती मोठा जाळ केला आमच्या दाजीनं. दिसते? दिसत नाही का? अरे इकडे हो का? पा किती मोठा जाळ केला. बसलो अंग शेकत. आता काय करता मग? लयच थंडी आहे ना बापा. तुमच्या इकडे आहे का थंडी? आमच्या इकडे अकोला खूप थंडी आहे, खूप. ना व्हिडिओ टाकणं ना काही ना, नाकाले धारच धारच लागू राहील. जाड केला आमच्या दाजीनं तर बसलो. हे बा मस्त आमच्या दाजीचं हे प्लाट आहे. इथं तूर आहे, त्याला काय म्हणतात बोरू, तुरीच्या शेंगा. हे बघा किती छान तुरीच्या शेंगा पण आल्या आहे. पा तुरीच्या शेंगा आहेत मस्त पैकी. आता तुरीच्या शेंगा निघाले की मस्त भाजी करायची. पा किती मस्त शेंगा आहेत तुरीच्या, आहे की नाही? हे बा आता आल्या नाही म्हणा अजून, येत आहेत चांगल्या चांगल्या. आम्ही आल्या की बसतो खातो शेंगा थोडश्या दिसल्या की. आमची बाई दाजी काही नाहीत म्हणत आम्हाला. हे बा तुरीच्या शेंगा पण आहेत खायला. पण थंडीच लय आहे बापा, लयच थंडी आहे. दोन दिवस झाले गोळी घ्यायचं टाळलं की आज गोळी नाही घेत, आज गोळी नाही घेत, पण कायचं ते गोळी घेतल्याशिवाय काही जमलं नाही. आताच गोळी घेतली. खूपच थंडी आहे आमच्या इकडे. निरा नाका आली अशी धारच लागते बाहेर आलं की. काय करा काय ना, व्हिडिओ ना काही ना काही ना काहीच नाही टाकणं होऊन राहिलं आणि काहीच नाही. काय करा, लयच थंडी लागते. <laughs> लयच थंडी आहे ना बापा, काय करावं तर. तुमच्या इकडे आहे का थंडी? उजाळ राणी किमया केलीस मोठी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी. उजाळ राणी किमया केलीस मोठी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी. आता नातू उठले की बसा नातू आठ वाजे लोक वागवत. सांगा मग काय करत जा, कधी करत जा आता व्हिडिओ. हां, नातूच नाही सुचू देत ना, लाईव्ह घेतायत ना काही ना काहीच. त्या नातवालेच पाहा लागते. आता तुम्ही काल तर कोणी मला थंडीच्यानं लाईव्हलाही नाही दिसलं कोणी जास्त, कोणीच नाही दिसलं लाईव्हला जास्त. हे बोरूचे फुलं आहेत. आता हे जरासे एक मोठे झाले की हे पहा हे बोरूचे फुलं. तुमच्या इकडे आहे का बोरूचे फुलं? पहा बोरूचे फुलं आहेत. मग आम्ही हे बोरूचे फुलं मस्त करतो, एक भाकर टाकली की खातो. बोरूचे फुलं म्हणतात याले. बघा बोरूचे फुलं आहे का तुमच्या इकडे? आमच्या इकडे आहेत बोरूचे फुलं म्हणतात याला. खूप छान लागतात बघा, अंड्याच्या चटणीसारखे लागतात, मस्त छान येतात बोरूचे फुलं.
आमच्या सुनबाईला शेंगा आवडतात म्हणून थोडश्या शेंगा नेल्या की खातात सुनबाई. हां, आमच्या बहिणीचं प्लाट आहे. हा प्लाटमध्ये आहे तूर बोरू. आमच्या दाजीनं जाव करून दिला आहे बा. <laughs> हो, बसतं का म्हणत राजकन्या. मी म्हटलं ठीक आहे दाजी बसतो. दिला जाव करून. मी म्हटलं चला एखादा व्हिडिओ तरी टाका. काहीच नाही, लॉंग व्हिडिओ नाही टाकला आणि काही नाही, आज लाईव्ह नाही घेतला आणि काहीच नाही. लयच थंडी लागत जाय. म्हटलं काय करता त्या थंडीचं. माझ्या मराठवाड्यातला कोकणच्या पाळ्यातला होता शिक्षित माणूस, सारा समाज खेड्यातला. त्याला भीमान साक्षर केलं व माय माझं पोरग डॉक्टर झालं. मला भीमान भरपूर दिलं व माय माझं पोरग डॉक्टर झालं. सारा समाज खेड्यातला कोकणच्या पाळ्यातला होता शिक्षित माणूस, सारा समाज खेड्यातला. त्याला भीमान साक्षर केलं व मा माझं पोरग डॉक्टर झालं. मला भीमान भरपूर दिलं व माय माझं पोरग डॉक्टर झालं. माझ्या मुलाला काल गाडी पण आणली मस्त मस्त. आम्ही काल फिरवली पण व्हिडिओ नाही टाकला गाडी गिडीचा, स्टेटस ठेवलं होतं. असं आहे मग छान छान आमच्या इकडे आहे की नाही सांगा, आहे का तुमच्या इकडे? ठीक आहे. आमच्या सुनबाई झाडझूड करतात. थोडंसं अंग शेकावं म्हटलं, जावा दो. ते बा माझ्या दाजीनं दिला जाव करून मस्त पा जाव करून दिला माझा दाजी. ठीक आहे. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. तुमच्या इकडे कशी थंडी आहे तर कमेंटमध्ये सांगा. आमच्या इकडे खूप थंडी आहे अकोला.